Hello, welcome back to my channel. मी आज एक खूप गंभीर मुद्दा तुमच्या समोर घेऊन आली आहे. तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. अं, तर मी आणि माझी बहीण आज एका ठिकाणी interview साठी गेलो होतो. तर त्याच्या पुढे
इंटरव्ह्यू नाही, इंटरव्ह्यू पेक्षा एक अं, एक मेसेज आला, तुम्हाला वर्क फ्रॉम होम ची संधी आहे. तर आम्ही म्हटलं वर्क फ्रॉम होम म्हणून चला बघून येऊया. मी हिच्याशी शेअर केलं, चल असा मेसेज आलेला आहे वर्क फ्रॉम होम साठी, तर एकीला दोघी होतील म्हणून आम्ही दोघी गेलो. तर तिथे जे झालं तो प्रकार ऐकून आम्हाला तर फारच धक्का बसला. तो तुमच्यासोबत शेअर करूया असं ठरवलं.
शेअर करावा. तुम्हाला तुम्हालाही त्याच्याबद्दल माहिती असावी, तुम्हीही त्याच्या scam मध्ये फसू नका म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं आहे. अ, खूप लोक त्याच्यामध्ये फसले गेले असतील, त्यांचेही पैसे गेले असतील, त्यांनाही लुटलं गेलं असेल. अ, सध्या नोकरी मिळणं हा खूप म्हणजे गंभीर असा एक विषय आहे. लोकांना नोकरी सध्या सहजासहजी सहजासहजी मिळत नाही, म्हणून ते नोकरी मिळण्यासाठी काहीही कर करायला तयार असतात. तर असाच एक अनुभव आज आम्ही तुमच्याशी शेअर करणार आहोत. तर आम्हाला का दोन चार दिवसापूर्वी एक मेसेज आला. ऍक्च्युली हिला आला मेसेज आणि तिने माझ्यासोबत शेअर केला. मग मी म्हटली चल जाऊन बघूया आपण तिथे काय आहे, कसं आहे. आणि वर्क फ्रॉम होम म्हटलं की बायका त्याच्या आहारी जातातच, काहीही करायला. तर तसंच आम्ही अं, माझ्या हिचा मुलगा लहान आहे चार वर्षाचा आणि माझा दहा वर्षाचा आहे. तर आम्ही दोघी अ, रिक्षा करून तिकडे गेलो त्या ठिकाणी.
गेलो.
त्या ह्याचं आम्ही नाव घेऊ शकत नाही, कारण अ, काही अ, ह्याच्यामुळे आम्ही घेऊ शकत नाही ते नाव. पण तुम्हाला असं कशाच्या आहारी तुम्ही जाऊ नका म्हणून आम्ही हे व्हिडिओ बनतो.
लोकेशन सांगू शकतो आम्ही त्यात.
हा लोकेशन पाहिजे तर आम्ही सांगू शकतो. ठाण्याला आम्ही आज गेलो होतो. तर तिकडे जाऊन आम्ही एका ठिकाणी बसलो इंटरव्ह्यूला. मग तिने आम्हाला विचारलं तुम्हाला मेसेज आलेला का? तर आम्ही म्हटलं हो मेसेज आलेला. मग तिने मेसेज आम्हाला दाखवायला सांगितला. त्याच्या पुढचंही सांगेल.
मेसेज आम्ही त्यांना दाखवलं. तिथे पहिले तर आम्ही ना खूप सारी माणसं बघून अं, हैराण झालो, म्हणजे की एवढ्या लोकांना जॉबची गरज, आणि एक वाटलं की अरे एवढे लोक आहेत तर चला सेफ तर आहोतच आम्ही, म्हणून आम्ही पुढची प्रोसेस करत राहिलो. तर मग त्यांनी एका ठिकाणी आम्हाला बंद खोलीत बसवलेलं. मग त्याच्यानंतर थर्ड फ्लोअरला जा म्हणून सांगितलं. आम्ही थर्ड फ्लोअरला गेलो. तिथून मग एक इंटरव्ह्यू घेणारी लेडी होती, तिच्याकडे आमच्या दोघींना एकत्र बसवण्यात आलं interview साठी. आणि तिने मग सगळं एक्सप्लेन केलं आम्हाला की असं असे जॉब आहेत. एक तर तिलाही नीट काही इंग्लिश येत नव्हतं, हे तर आम्हाला कळतंच की समोरची व्यक्ती कशी कशी काय आहे, हो.
किती क्वालिफाय आहे.
तर अ, तिने अ, काही प्रश्न विचारले आम्हाला, कसा जॉब पाहिजे, काय तुमची लास्ट सॅलरी किती होती, ते सांगितलं आम्ही तिला. मग त्याच्यावरती बोलली की तुम्हाला एवढी सॅलरी होती, त्याच्यावर मी तुम्हाला एवढी सॅलरी मिळवून देईन.
आणि तिने सगळं डिटेल एक्सप्लेन केले तिथे. आणि त्याच्यानंतर शेवटी ती बोलली की त्याच्यासाठी तुम्हाला ना प्रोसेसिंग फी भरावी लागेल. ती जी होती पाच हजार पाच हजार प्रोसेसिंग फी होती. त्यातली तुम्ही आता दोन हजार पे करा, त्याची रिसिप्ट तुम्हाला दिली जाईल आणि बाकीचे तीन हजार तुम्हाला मंडेला असं कॉल येईल, दोन दिवसांनी असं सांगितलं. तर कॉल येईल, कॉल आल्यावर तुम्हाला कळवण्यात येईल तुम्ही रिजेक्ट आहात की सिलेक्ट आहात. त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्टली जी कोणती कंपनी असेल तिथे हायर केले जाणार. तिथे जाऊन तुम्हाला अ, कोणता काहीच द्यायचं नाही.
इंटरव्ह्यू वगैरे काही द्यावा लागणार नाही. हा, डायरेक्टली ते लोक तुम्हाला कामावरती ठेवतील.
हा, ठेवतील.
मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये असं होतं का की डायरेक्टली तुम्हाला कोणाच्या थ्रू गेलेत आणि इंटरव्ह्यू न घेता, त्याचे स्किल्स न बघता डायरेक्टली कामावर ठेवतील? हे मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या नावाखाली लोक आजकाल खूप scam करतायत. तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही अशा scam ला बळी पडू नका, कुठेही पैसे भरू नका.
पडू नका, भरू नका.
आपली मेहनतीची कमाई असते जी पण दोन हजार पाच हजार कितीही असू द्या, पण ते आपण खूप मेहनतीने कमवतो. म्हणून कोणत्याही ठिकाणी असे पैसे भरू नका आणि त्याच्या आहारी जाऊ नका. हे सगळं fraud असतं, scam असतं. नंतर ते लोक काही जॉब देत नाहीत. त्यांना आपण विचारायला जरी गेलं तर ते आपली टाळाटाळ करतात किंवा काही ते लोक एक्सक्यूज देऊन आपल्याला तिकडनं जायला सांगतात. तर प्लीज तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की आमच्या अनुभवावरून तुम्ही असं कोणतंही पाऊल उचलू नका किंवा कोणत्याही मेसेजला, scam ला बळी पडू नका.
रिक्वेस्ट आहे, पडू नका.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये
जास्त जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे कुणी याच्यात फसले जाऊ नये.
शेअर करा.
कुठचाही जॉब मिळवण्यासाठी कधीच कुणी पैसे मागत नाही. जॉब जेन्युइन असेल तर डायरेक्टली तुम्हाला कंपनीतर्फे तो लाग लागतो. असं कुठेही पैसे जिथे अ, नाव आलं तिथे समजा हा scam आहे, fraud आहे. तर प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्हाला, हा मेसेज जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा आणि तुम्ही पण सेफ राहा, दुसऱ्यांनाही सेफ करा.
हम्म. हम्म. तर तुम्हाला तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का? नक्की कमेंटमध्ये तुम्ही कम कमेंट करून आम्हाला सांगा आणि प्लीज असं काहीही करू नका, रिक्वेस्ट आहे. लाईक करा जर व्हिडिओ आवडला असेल तर. भेटूया आपण तोपर्यंत.